शेठानी घाटचं वैशिष्ट्य असं आहे की जसं हा घाट नर्मदा पुराणामध्ये येत नाही, कारण हा आता आता बनलेला आहे. काशीला जर तुम्ही कोणी गेला असाल तर दशाश्वमेध घाटाची प्रतिकृती हा घाट आहे. काशीला दशाश्वमेध घाटावर सुरुवात होते यात्रा, 80 घाट आहेत काशीला. तर या ठिकाणी हा जो घाट बनवला आहे तो म्हणजे की पूर्णपणे दशाश्वमेध घाट हा डोक्यामध्ये ठेवून घाट बनवलाय. इथली एक सेठानी होती, ज्या सेठानींनी नर्मदा मैयाची खूप मनोभावे सेवा केली आणि दररोज ती नर्मदा दर्शन आणि नर्मदा स्नान करायची. दररोज स्नान आणि दर्शन केल्यामुळे नर्मदा मैयाची त्यांच्यावर खूप कृपा होती. पुढे जाऊन जसजसं शरीर म्हणजे की गलित गात्र व्हायला लागलं त्यावेळेला राणीला येणं शक्य झालं नाही. त्यावेळेला राणीला फार खेद वाटला की मैया मला एक तर जिवंत ठेव आणि जिवंत ठेवायचं असेल तर या ठिकाणी मला स्नान आणि तुझं दर्शन होऊ दे, आणि तसं होणार नसेल तर मला मृत्यू दे, कारण तुझ्याशिवाय मला एक क्षण पण जगायचं नाही. जशी तिने हाक मारली तसं नर्मदा मैया त्या ठिकाणी प्रगट झाली आणि होशंगाबाद तिच्या हौदामधनं पाणी यायला लागलं आणि पाणी नर्मदेचं होतं. त्या ठिकाणी राणीला नर्मदेचं दर्शन झालं आणि नर्मदेचं दर्शन झालं म्हणून राणीने तिच्याकडची जेवढी संपत्ती होती ती संपत्ती लावून हा घाट बांधला. सर्वात श्रीमंत घाट आणि श्रीमंत मंदिर या ठिकाणी आहे. बघा समोर मंदिर दिसतंय, मंदिराची रचना आणि लाइटिंग बघून तुमच्या लक्षात येईल. तर त्याप्रमाणे मंदिराची स्थापना केली आणि काशीला जसा दशाश्वमेध घाट आहे तसा दशाश्वमेध घाट या ठिकाणी नर्मदा मैयाचा निर्माण केला. आपल्याला जी प्रतिकृती करायची ती लगभग अशीच असेल, फक्त आपल्या घाटाला फक्त 9 पायऱ्या येतील जास्तीत जास्त. हे जसे स्टेज आहेत तसे सगळे स्टेज आपल्या आश्रमामध्ये पण आपण जे प्लॅनिंग करतोय घाट त्याच्यामध्ये असतील. आणि हा असा विस्तीर्ण घाट अगदी टोकापर्यंत आहे, म्हणजे शेवटच्या याच्यापर्यंत आहे. खूप सुंदर घाट, म्हणजे की जसं वर्णनामध्ये आहे त्या वर्णनामध्ये आता नवीन जेवढी पुस्तकं लिहिली ते म्हणले की सेठानी घाट सारखा खरोखरी घाट नाही, सुंदर घाट आहे. आणि नर्मदा पुराणामध्ये बघाल तर महेश्वरचा घाट सर्वात सुंदर आहे. या ठिकाणी जन्मेजय राजाला आता जवळजवळ आत्मज्ञानाची प्राप्ती झालेली होती, आयुष्यामध्ये आपण केलेल्या चुकांची जाणीव झालेली होती. त्याचं प्रायश्चित्त आपण कसं करायचं म्हणून त्यांनी वैशंपायन ऋषींना विचारलं. त्याला वैशंपायन ऋषी म्हणले की राजा, प्रायश्चित्त हा महत्वाचा भाग आहे आणि प्रायश्चित्त तुझं नर्मदा परिक्रमा होत असताना तुला जे पुण्य लाभत आहे, तुला शिवाचे जे आशीर्वाद लाभत आहेत, तुझ्या पूर्वजांना जो आनंद होत आहे, तुझ्या पूर्वजांना गती मिळत आहे, तुझ्या मनोवृत्तीमध्ये फरक पडत आहे, तुझ्या शरीर काष्टामध्ये फरक पडत आहे, तुझ्या प्रत्येक ना प्रत्येक म्हणजे की बॉडी लँग्वेजमध्ये सुद्धा आपल्या भाषेत सांगायचं झालं तर नर्मदा परिक्रमेने फरक पडतो. तर त्याप्रमाणे फरक पडतोय. आणि आता तुला आत्म्याची ओळख झालेली आहे, तू एक आत्मा आहेस हे आता तू मान्य झालेलं आहे. तर आता शरीराच्या या मोहामध्ये तू न अडकता शरीर फक्त एक व्यवहार म्हणून तू वापर आणि शरीराचा फक्त व्यवहार म्हणून वापर करून तू पूर्णपणे यापुढे आध्यात्मिक ज्या काही गोष्टी आहेत ते प्राप्त करण्याकरता सज्ज झालेला आहेस. राजा, नर्मदा परिक्रमा ज्या वेळेला पूर्ण होते त्याच्या वेळेला पूर्णतः तुझ्या जे काही अगोदर याच्या हातून क्षम्य अक्षम्य अपराध घडले असतील, गुन्हे घडले असतील, पाप घडलं असेल किंवा वाईट गोष्टी घडल्या असतील, चुकीच्या गोष्टी घडल्या असतील, जन्मोजन्मी तुझ्याकडनं जी काही दुःख लोकांना मिळालेली असतील, तू जी दुःख तुला मिळालेली असतील, जी काही वाईट तुझी ग्रहस्थिती आहे, तर या सगळ्या गोष्टींचं पूर्णपणे मार्जन केलं जातं आणि तुला एक आनंदी, सुखी आणि नर्मदेच्या प्रवाहाप्रमाणे नम्र आणि आनंदी आयुष्य बहाल केलं जातं. तर जन्मेजय राजा, हे आता तुला प्राप्त झालेलं आहे. तू आता हे प्रायश्चित्तही घेतलेलं आहेस आणि पुण्याची पण तुला प्राप्ती झालेली आहे. जन्मेजय राजाने विचारलं की इथे आल्यानंतर मला खूप प्रसन्न वाटलं, हा घाट खूप विस्तीर्ण आहे, इथली मैया खूप विस्तीर्ण आहे, तुम्ही इथल्याबद्दल मला सांगा. त्याच्यावर वैशंपायन ऋषी म्हणले की चित्रसेन नावाचा काशी नरेश होता, म्हणजे काशीचा राजा होता. राजा असल्यामुळे तो जंगलामध्ये एकांतवास करायला जायचा. ज्या एकांतवासाला जात असताना त्याला शिकार करायची इच्छा झाली आणि शिकार करण्याकरता राजा आपल्या रथावरती आरूढ झाला. रथावरनं पुढे जात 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 त्यांनी घनघोर जंगलामध्ये प्रवेश केला आणि घनघोर जंगलामध्ये त्यांनी एक मृग बघितला, जो मृग खूप सुंदर होता, म्हणजे एक हरिण दिसलं आणि हरिण खूप सुंदर होतं. राजाने त्याचा शिकार करायचा म्हणून त्याचा पाठलाग केला. पुढे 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 राजा इतका धुंदार जायला लागला की त्याचे सगळे सेनागण, त्याचे सेनापती मागे पडले. राजा घनघोर अरण्यामध्ये अतिशय पुढे निघून गेला आणि अचानकपणे तो मृग दिसायचा बंद झाला. तो दिसायचा बंद झाला. त्यावेळेला राजाने पाठीमागे वळून बघितलं, त्यावेळेला त्याचं लक्षात आलं की आपली सेना, आपले सेनापती आणि आपलं सगळं सैन्य आपण खूप मागे सोडून आलेलो आहोत. आता फक्त हा रथ आणि आपणच आहोत आणि आपल्या संरक्षणाकरता हातामध्ये असलेलं धनुष्यबाण आहे. राजाने त्या ठिकाणून परत मागे फिरण्याचा विचार केला, परंतु त्याच वेळेला तो मृग त्याला परत दिसला. राजाने पुन्हा आपला रथ सावरला आणि त्या मृगाचा पाठलाग केला. थोड्या अंतरावरती गेल्याच्या नंतर मृगांचा एक पूर्णपणे कळप दिसला आणि त्या कळपामध्ये सुद्धा मधोमध त्याला तोच मृग दिसला. राजाने आपलं धनुष्य बाण ताणलं आणि त्या मृगाला बाण मारला. त्या मृगाला बाण मारल्यानंतर तो बाण जसा त्याला लागला तसा तो विव्हळायला लागला आणि त्यांनी मनुष्य रूप धारण केलं. ते मृगशिरा नावाचे ऋषी होते. मृगशिरा नावाचे ऋषी होते. ते तपस्वी असल्यामुळे त्यांच्या वडिलांच्या आशीर्वादाने त्यांना हवं त्यावेळेला हरणाचं शरीर घेता यायचं आणि हरणाचं शरीर घेऊन ते जंगलामध्ये खूप आत आत जायचे आणि त्या ठिकाणी उपासनेला बसायचे. आपल्या हातून एका विद्वानाचा, एका ब्राह्मणाचा मृत्यू आता आहे हे बघितल्यानंतर राजा हळहळला आणि राजा त्यांच्या जवळ गेला. त्याच्या वेळेला मृगशिराचं मस्तक जे आहे ते त्यांनी आपल्या मांडीवरती घेतलं आणि त्यावेळेला त्याला सांगितलं की अरे बाळा, मी फसलो, तुम्हाला का सावध केलं नाहीस? तर तो म्हणला, मी सावध करायला जाणार एवढ्यामध्येच तुमचा बाण चालला आणि माझी इथेच अंत्यगती आहे. माझी तुम्हाला एवढंच निवेदन आहे की आता फक्त तुम्ही माझी ही जी प्रकृती आहे, माझी जी पूर्णपणे प्रेत आहे, ते प्रेत तुम्ही माझ्या वडिलांपर्यंत नेऊन पोचा, माझ्या मुलाबाळांपर्यंत नेऊन पोचा. एवढं झाल्यानंतर राजाने त्याला विचारलं की तुमचा आश्रम कुठे आहे? त्यावेळेला त्यांनी बोट करून इशाऱ्याने दाखवलं की त्या ठिकाणी आश्रम आहे. त्या ठिकाणी त्याचं कलेवार म्हणजे त्याचं प्रेत मृगशिरा ऋषींचं राजाने आपल्या रथामध्ये ठेवलं आणि राजा जड अंतःकरणाने त्या आश्रमाच्या दिशेने निघाला.
आश्रमामध्ये गेल्याच्या नंतर त्याचे वृद्ध आई वडील त्या ठिकाणी बसलेले होते. त्यांनी राजाला विचारलं की तू कोण आहेस? राजाने स्वतःचा परिचय दिला की मी काशी नरेश आहे. ते म्हणले तू इथे का आला आहेस आणि तुझी काय सेवा करू? त्यावेळेला तो म्हणला की नाही, मी खूप शोक संदेश घेऊन आलेलो आहे आणि तुमचा मुलगा आता जीवित नाहीये, माझ्या हातून तो मारला गेलाय. आणि राजाने सगळी गोष्ट सांगितली. त्याच्या आई वडिलांना खूप दुःख झालं म्हणून त्याच्या वडिलांनी त्याच ठिकाणी आपल्या पुत्र शोकमध्ये स्वतःचा देह सोडून दिला आणि त्या ठिकाणी मृत्यू त्यांना प्राप्त झाला. त्यांना मृत्यू प्राप्त झाला म्हणून या मृगशिराची आई जी आहे तीही कळवळली आणि तिला सुद्धा मृत्यू प्राप्त झाला. राजाला अतिशय वाईट वाटलं की आपल्या हातून एक ब्राह्मणाची हत्या झाली नाही तर आता आणखीन दोन ब्राह्मणांची हत्या सुद्धा आपल्या उरावरती लादली. आणि पाठीमागे वळून बघतो ते हा सगळा किस्सा ऐकायला त्याची पत्नी त्या ठिकाणी होती आणि मृगाशिराच्या पत्नीने सुद्धा त्या ठिकाणी स्वतःचा अंत करून घेतला, तिने त्या ठिकाणी देह ठेवला. पुढे मृगशिराची लहान लहान मुलं धावत आली आणि आपल्या घरातले आता सगळेच जण गेले म्हणून माथा टेकवून त्या ठिकाणी स्वतःचा माथा रगडू लागली आणि माथा रगडता रगडता मृगशिराच्या दोन्ही मुलांनी सुद्धा प्राण सोडले. राजाला अतिशय वाईट वाटलं आणि राजा म्हणला की बिनकामाचं माझ्या हातून हे पाप तर घडलेलं आहे आणि 6 जणांचा मृत्यू जर माझ्या हातून झालेला आहे, त्यांच्या हत्या माझ्या हातून झालेल्या आहेत, या पापात हे पाप घेऊन पुन्हा काशीमध्ये जाण्यामध्ये अर्थ नाही. मी काशी नरेश आहे, काशीला गेल्यानंतर सगळ्यांचा उद्धार होतो. पापी माणसाने काशीमध्ये जावंच नाही, पुण्यवान माणूसच काशीमध्ये पोचतो. कितीतरी लोक आज धरून आहेत की आम्हाला काशीला जायचंय, आम्हाला काशीला जायचंय, खिशामध्ये पैसे आहेत पण योग काही येत नाही, कारण पुण्य पदरामध्ये नसतं आणि पापी माणसाला काशी आतमध्ये घेत नाही. त्याप्रमाणे राजा म्हणला एवढं मोठं पातक आपल्या हातून झाल्यानंतर आता काशी नरेश काय, काशीचा सामान्य नागरिक सुद्धा होण्याची माझी लायकी नाही. आणि त्या ठिकाणी राजाने त्यांचं सगळ्यांचं फ्युनरल आटपलं, त्यांची सगळ्यांची कलेवार घेतली, त्यांचे अंत्यसंस्कार केले आणि अंत्यसंस्कार करून राजा म्हणला या प्रायश्चित्ताला फक्त देहदंड हेच प्रायश्चित्त होतं. स्वतःचा धनुष्य बाण ताणला आणि राजाने ठरवलं की आता हा बाण उलट्या दिशेने चालवायचा आणि स्वतःला मारून घ्यायचा. राजाने त्या ठिकाणी बाण चालवून घेतला आणि राजा आपल्या देहापासून विमुक्त झाला. परंतु विमुक्त झाल्यानंतर त्याचा आत्मा पूर्णपणे बाहेर निघाला आणि आत्मा पूर्णपणे बाहेर निघाला, त्यांनी त्याचं कलेवर आहे ते एका ठिकाणी ठेवून दिलं आणि तो पूर्णपणे शिवाच्या उपासनेला लागला. शिवाची साधना त्यांनी केली. ज्या जागेवरती त्यांनी शिवाची साधना केली ती जागा म्हणजे होशंगाबाद. त्या होशंगाबादमध्ये तो आला, म्हणजे पूर्व आत्ताचा आहे. त्यावेळच्या जुन्या पुराणामध्ये चित्रसेन घाट म्हणून याचा उल्लेख आहे. चित्रसेन नरेश या ठिकाणी बसला आणि त्यांनी नर्मदेच्या तटावरती बसून पूर्णपणे शिवाची आराधना करायला सुरुवात केली. शिवांच्या आराधना करताना तो शिव उपासक होताच का, तर काशी विश्वनाथ हे पहिलं ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी आहे. ज्योतिर्लिंगामधलं अग्रगण्य ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी आहे. पहिलं ज्योतिर्लिंग सोमनाथ येतं. तर त्याप्रमाणे ज्योतिर्लिंगामध्ये अग्रगण्य असलेल्या काशी विश्वनाथ म्हणजे सगळ्या ज्योतिर्लिंगाचा राजा ठरला जातो. तिथला तो नरेश होता, तिथला तो राजा होता, त्यामुळे तो प्रचंड शिवभक्त होता. त्यांनी शिवाची आराधना करायला सुरुवात केली, शिवांचा जप करायला सुरुवात केला.
आत्मस्वरूप त्याचं अस्तित्व याच घाटावरती राहिलं आणि या घाटावरती जप करत करत एक पूर्णपणे म्हणजे की कालावधी निघून गेला, काही डिकेड त्याच्यामध्ये निघून गेली, काही दशकं त्याच्यामध्ये निघून गेली आणि निघून गेल्यानंतर भगवान शिवशंकरांनी आणि पार्वतींनी त्याला त्या ठिकाणी आईसाहेबांनी दर्शन दिलं. दर्शन दिल्यानंतर काशी नरेश अक्षरशः शिवांच्या पायावरती डोकं ठेवून रडायला लागला आणि म्हणला की इतकं मोठं पातक माझ्या हातून घडलं, देवा तुम्ही मला का सावध केलं नाही? त्यावेळेला ते म्हणले की कर्माचा भोग आहे, हा प्रत्येकाला भोगायला लागतो, परंतु तुझ्याकरता तेवढा वेळ काळ पण मी थांबून ठेवलेला होता. तू आजही काशी नरेश आहेस आणि भविष्यातही तू काशी नरेश राहशील. तू तुझ्या पापातून पूर्णपणे पुण्यवान झालेला आहेस, तुझ्या पापातून तू पूर्णपणे मुक्त झालेला आहेस. त्याचबरोबर तू हे प्रायश्चित्त तपाच्या माध्यमातून घेतलेलं आहेस आणि खरं तर या प्रायश्चित्त तुझं झालंच नसतं पूर्ण, पण नर्मदेच्या तटावर तू बसल्यामुळे प्रायश्चित्त तुझं पूर्ण झालं. या घाटावर येऊन तू जी काही माझी आराधना केली आहे, जी काही माझी सेवा केली आहेस, ती सेवा मी सगळी तुझी मान्य करून तुला दर्शन दिलेलं आहे. आणि तुझ्याकरता पुन्हा एकदा काळाच्या ओघामध्ये म्हणजे की जो काळ तुझा गेलाय त्या काळामध्ये मी तुला प्रवेश करून देतो. त्या सगळ्यांचा मृत्यू अजून भयानक अवस्थेमध्ये होता, परंतु तो शांत स्वरूपामध्ये व्हावा, त्यांना पूर्णपणे गती मिळावी म्हणून सृष्टीची रचना होती. त्याप्रमाणे तुझं कलेवार सुद्धा मी अजून सांभाळून ठेवलेलं आहे. भगवान शिवशंकरांनी राजाचं कलेवार म्हणजे राजाचं प्रेत त्याच्या आत्म्याच्या ताब्यात दिलं. पुन्हा एकदा आत्म्याने त्याच्यामध्ये प्रवेश केला. चित्रसेन राजा पुन्हा जिवंत झाला आणि त्या ठिकाणी पुढे जाऊन त्यांनी काशीला स्वतःचं राज्य निर्माण, त्याचं राज्य होतं त्या राज्याचा पुनर्विस्तार करून ते निर्माण करून पुढे चालवलं. या ठिकाणी चित्रसेनाला दर्शन दिलं म्हणून होशंगाबाद सुद्धा पतित पावन झाला. आणि नर्मदेच्या तीरावरती होशंगाबादला ज्यावेळेला माणूस येतो त्यावेळेला त्याची परिक्रमा पूर्ण झालेली असते, त्याचं पूर्ण पुण्य त्याला लाभलेलं असतं. या घाटावरती आल्याच्या नंतर त्या पुण्याची उजळणी होते. पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी आणि सर्व तीर्थे झाली मा आधी करुणी काशी. काशी नरेशला या ठिकाणी शिवानी दर्शन दिलेलं आहे. म्हणून या घाटाचं हे परम वैशिष्ट्य आहे की या घाटावरती आल्याच्या नंतर काशी यात्रेचं पुण्य सुद्धा आपल्याला मिळतं. का तर काशीचा जो नरेश आहे त्या नरेशाला शिवाचं दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. आपल्याला सगळ्यांना काशी विश्वनाथचं दर्शन सुद्धा गुप्त महेश्वरमध्ये झालेलं आहे. त्या ठिकाणी आपण दर्शन घेऊन या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आपण सगळे खरोखरी भाग्यवान आहोत, आपण खरोखरी सगळे पुण्यवान आहोत. पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी आणि सर्वही तीर्थे झाली आम्हा आधी करुणी काशी. या आनंदामध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी जल्लोष झाला. राजा आपल्या नगरीमध्ये परत गेला आणि शिवाची या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे स्थापना केली. चित्रसेन नावाच्या चित्रसेन नावाच्या गणाच्या म्हणजे काशी नरेशच्या नावाने या घाटावरती पूर्णपणे नर्मदा पुराणाचा हा भाग येतो. नर्मदा पुराणाचा 14वा खंड आपण या ठिकाणी पूर्ण करतो. रेवा खंडाचे 14 अध्याय, नाम मात्र 6वा अध्याय फक्त एक आपला शिल्लक आहे, जो 6वा तुम्हाला आपल्या माधव स्पर्शमध्ये मी 100% ऐकवीन. पुढे येतो त्याच्यामध्ये पूर्णपणे 14 अध्याय आपले कंप्लीट झाले. 15वा आणि 16वा अध्याय की नर्मदा परिक्रमा तुमच्या हातून का झाली याचं पुराण पूर्णपणे नारद मुनींनी, मार्कंडेय ऋषींनी आणि वैशंपायन ऋषींनी सांगितलंय.
जे तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि 16व्या खंडामध्ये तुम्ही नर्मदा परिक्रमा झाल्यानंतर तुम्ही घरी गेल्यावर काय करायचं याचा पूर्णपणे उहापोहा आणि खुलासा केलेला आहे.